कविता सादर करण्यासाठी जानवी रवी कुलकर्णी हिला मी मंचावर आमंत्रित करीत आहे. तिला पुष्पगुच्छ देऊन मी तिचे स्वागत करीत आहे.
माझे नाव जानवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आदरणीय ज्येष्ठ कवी बालाजी मदन इंगळे यांच्या रंगीत रंगीत रानफूल या बालकविता संग्रहात एकूण 34 कविता आहेत. मी त्या सर्व कविता वाचल्या व मला त्यापैकी मराठी माझी ही कविता खूप आवडली. ही कविता मी आज आपणासमोर सादर करीत आहे. फुलते मनात, खुलते जनात, हसते सर्वात मराठी माझी. सह्याद्रीत राहते, किल्ल्यातून घुमते, शूरा शोभते मराठी माझी. अभंगात गाते, लावणीत डोलते, काव्यात पाझरते मराठी माझी. बोली हिच्या भारी, शब्दात खुमारी, पंढरीची वारी मराठी माझी. जत्रेतून बहरते, सण उत्सवात गाते, घराघरात नांदते मराठी माझी. शब्दात गोडवा, शब्दात पाडवा, शब्दात मारवा मराठी माझी. पीक यावे वर, तशी जिभेवर, गंध जगभर मराठी माझी. ज्ञानकण घेते, शहाणपण देते, जगा शिकविते मराठी माझी. उंची आभाळाची, खोली समुद्राची, वाणी अमृताची मराठी माझी. वाणी अमृताची मराठी माझी. धन्यवाद.